Ahilyanagar शहरातील कोठला परिसरातील दगडफेक प्रकरणी अटकेत असलेल्या 30 आरोपींची रवानगी नाशिक कारागृहात करण्यात आली आहे. एका रांगोळीच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर शहरातील कोठला परिसरात मुस्लिम समाज बांधवांनी आंदोलन केलं. या आंदोलनावेळी झालेल्या दगडफेक प्रकरणी दाखल गुन्ह्यात अटक असलेल्या 30 जणांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. दरम्यान त्यांची रवानगी नाशिक मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत शुक्रवारी संपल्यानंतर त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा परिसरातील बारातोटी कारंजा येथे आयोजित एका धार्मिक कार्यक्रमादरम्यान रस्त्यावर काढलेल्या रांगोळीतील मजकुरावरून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या. यामुळे आक्रमक मुस्लिम समाजाने कोतवाली पोलीस ठाण्यासमोर गोंधळ घातला आणि त्यानंतर अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग कोठला परिसरात रोखला होता. काही वेळातच या रास्ता रोको आंदोलनाला हिंसक वळण लागलं. जमाव एकाएकीच आक्रमक झाला आणि दगडफेक सुरू केली. यात वाहनांचंही नुकसान होऊन पोलीसही जखमी झाले. तोफखाना पोलीस ठाण्यात 150 ते 200 जणांविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी 47 संशयितांची नावेही निष्पन्न केली असून 30 जणांना अटक केली, तर 6 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं होतं. त्यांना नोटीस देऊन पालकांच्या ताब्यात दिलंय. अटकेतील 30 जणांना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. ती मुदत संपल्यानंतर तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांनी या 30 जणांना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. त्यांना येथील कारागृहात न ठेवता नाशिक कारागृहात ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे या सर्व 30 जणांची वैद्यकीय तपासणी करून त्यांची नाशिक मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली. तर या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.